व वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या लहान मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. येथे उपस्थित सर्व मान्यवरांना मान्यवरांचे मी आभार व्यक्त करते की तुम्ही वेळेत वेळ काढून आमच्या गुणगौरवासाठी उपस्थित राहिल्याबद्दल. माझे नाव नम्रता सुरेश जाधव. मी राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक म्हणजे एन एम एस या परीक्षेत मी झेडपीमधून जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवून मी गुणवत्ता यादीत आलेली आहे. यादीत आलेली आहे.
स्टॉप केलता?
आणि मला हे यश मिळण्याचे कारण म्हणजे फक्त आमच्या पवार सरांचं मार्गदर्शन होतं.
स्टॉप करत असते.
सरांनी आमच्यासाठी
नाही, ते लॅब काढून लॅब काढून चालत नाही रे. बोलणे काय काय बोलणे.
खरंच सांगू, सरांनी आमच्यासाठी खूपच कष्ट घेतला आणि जे सरांनी शिकवलं त्याचं आम्ही मनापासून अध्यापन केलं. आणि मला पहिली ते पाचवी ननोरे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. पाचवी नवोदयसाठी खंदारे सर आणि ननोरे मॅडम या दोघांनी मला मार्गदर्शन केले. या दोघांचाही यात खूप मोलाचा वाटा आहे. त्या त्यांनीच माझा मूळ पाया स्पर्धा परीक्षेचा भक्कम केला, त्यामुळे मला आज हे यश मिळालं आहे. आणि या सगळ्या गोष्टींना प्रोत्साहन देणारे आमच्या शाळेतील मुख्याध्यापक मान बुधवंतराव सर यांनी आम्हाला या गोष्टीसाठी खूपच प्रोत्साहन दिलेले आहे. आमचे जवळपास एन एम एसचे तास पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस पासून एक्स्ट्रा तास सुरू झाले. सरांनी आम्हाला उन्हाळी उन्हाळी सुट्टी खूपच काही दिवस कमी दिलती आणि एक जून पासून आमचे ते बावीस डिसेंबर पर्यंत नॉनस्टॉप हा एन एम एसचा प्रवास चालू होता. यावेळी देखील सरांनी आम्हाला प्रत्येक सुट्टी दिवशी कुठलाही सणवार न बघता आमचे सर सकाळी आठ वाजता येऊन ते एक वाजेपर्यंत आमचा तास घ्यायचे, वाजेपर्यंत तास घ्यायचे. आणि खरंच सांगू, सरांनी आमच्यासाठी खूप कष्ट घेतला आहे की सरांच्या आज मार्गदर्शनामुळे मला ते यश मिळालं. मी सरांचं खरंच सांगू, सरांसारखा माणूस आणि सरांसारखा महान गुरु मला या जगात कुठंच बघायला मिळणार नाही. मी सरांचे उपकार कधीच फेडू शकणार नाही. त्यांच्या प्रेरणामुळे मी घडले. आणि मी देखील खरंच मी खूप मी देखील खूप मनात एक जिद्द ठेवून हे मी करणारच आणि मी करू शकते या गोष्टीमुळे मी आज हे यश संपादन केले आहे. मी दररोज पहाटे उठून मी नोट्स काढल्या. सर जसं शिकवत होतं तसं मी घरी जाऊन दररोज प्रत्येक विषयाचे इम्पॉर्टंट नोट्स काढायची आणि ती मी पहाटे उठून वाचायची. आणि आज ते मी एवढं कष्ट घेतलं, त्या कष्टामुळे मी आज घडली. शेवटी जाता जाता मी एक लहान म्हणजे माझ्या या बालमित्रांना एक संदेश देते की मी तुम्ही एक मनात जिद्द ठेवा, तुम्हाला ते यश कसं पण भेटू शकतं. तुमच्या मनात एक जिद्द असेल ना तर तुमचं यश कसं पण तुम्हाला भेटू शकतं. एक आपल्याला एक निसर्गाने बोध दिलेली आहे. एक झाड आहे आणि त्या झाडावर दोन आंबे वाढत आहेत. त्यातला एक आंबा अगोदरच पिकलेला आहे आणि एक कच्चा आहे. जसं की तो एक पिकलेला आंबा आहे त्याला त्याचं यश मिळालं आहे मिळालेलं आहे आणि कच्चा आंबा अजून पिकायला वेळ आहे. त्याप्रमाणे जर एखादा आपल्यासमोर यशस्वी झाला तर तुम्ही अपयशी आहे असं नाही, तर तुम्ही तुम्ही आज तुम्हाला अजून त्या कच्च्या आंब्याप्रमाणे कच्च्या आंब्या कच्च्या आंब्याला पिकायला वेळ आहे, तसं देखील तुम्हाला यश मिळायला वेळ आहे आणि तुमचं यश तितकंच जवळ आलेलं आहे.
किती हाल होतंय तरी.
त्यामुळे तुम्ही मनात एक संयम, चिकाटी आणि विश्वास ठेवा. तुमचं यश तुमच्या जवळ खूप तुमचं यश तुमच्या जवळ आहे. एकशे एक टक्का तुमच्या मनात जर विश्वास, संयम आणि जिद्द असेल तर एकशे एक टक्का तुम्हाला तुमचं यश मिळेल. आणि मी देखील आयुष्यात खूप काहीतरी मोठं पण पुन्हा यश आहे करायला येईल एवढं म्हणून माझे भाषण थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.